नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी असा हा इंटरेस्टिंग ब्लॉग. I hope तुम्ही सर्व मजेत असतीलच आणि आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करत आहे. तर आज आहे संकेत दादाचा साखरपुडा आणि आपण चाललो आहोत साखरपुड्याला. बघूया साखरपुड्यामध्ये काय काय धमाल होईल, मी तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता मी रेडी होतो आहे. हा ब्लॅक कलरचा शर्ट वेअर केला आहे मी, नंतर तुम्हाला फुल लुक दाखवीन. खूप मजा करू आपण दादाच्या साखरपुड्याला. संकेत दादाचा साखरपुडा आहे आज आणि आपण जाऊया आता थोड्याच वेळानंतर साखरपुड्याला. संध्याकाळचा साखरपुडा आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 5 वाजून गेलेत, आपल्याला निघायचे थोड्याच वेळाने. चला तर भेटूया आता थोड्याच वेळानंतर. आत्ता चालू आहे नवरदेवाच्या घरी आणि ज्योतीचा भाऊच आहे आणि मी तुम्हाला दाखवता नवरदेवाचा. ही ज्योतीच्याच भावाचा आहे. आणि अहिनी आता बोल, ही मोठी वरून त्या दिवशी दाखवली. आय बोल आता.
आय बोल ना, बोल.
ज्योती बोल काहीतरी, बोल ना. ऐका. वेटिंग लाईन. बाबा ऐका.
थांब थांब थांब.
बारकी मामी.
थोडं मागे सारखं मागे.
बारकी मामी ज्योती.
हाय गाईज.
साखरपुड्याला या. झाल्या हो, झाल्या हो. तिकडे मामा, मामा. मामा यांचं चालू आहे फोटो सेशन.
आता घेता, आता घेता ना.
सगळे या आमच्या दादाच्या साखरपुड्याला यावे.
उतावलेला नवरा याचा पण करायचा आहे. यो उतावले याचा पण करायचा आहे. काहीच निघालाय वराड आमचा आणि इकडे ते पाहिलो मी. नाच आता. नाच. Guys, आमचे भाऊ आले. भाऊ आहे करा. चला आपण जाऊ. Guys, आम्ही निघाल्या प्रेमच्या गाडीवरती आणि आता आम्ही चाललो साखर. हाय. हाय आत्या. आता चाललोय लोकेशनला आणि हाय करा. अरे हाय करा मग.
आमचा कातुरी बाबा ऐकर दादाला.
आता चालू इकडे पाठीमागे साखरपुड्याचं आहे. गजरे.
ज्योतीला नाही दिला, ज्योतीला नाही दिला का?
दादा साथी.
आता आम्ही आमच्या दोस्ताच्या दोस्ताला साखरपुड्याला आलोय. आता डिझेल टाकणार ते मित्रमंडळी सर्व शहरात पार्टी होणार आहे.
ए मेकअप चमकता.
हे कुठून? इकडनं या साईड, या बाजूने.
नवरा आईलय नवरी आईली, नवरा आईलय नवरी आईली, आईलय साखरपुरा र नकवा आईलय साखरपुरा. नवरा आईलय नवरी आईली, आईलय साखरपुरा र नकवा आईलय साखरपुरा. नकवा तुझे पोराचा मामाचे पोरीशी, नकवा तुझे पोराचा मामाच्या पोरीशी झाईलय साखरपुरा र नकवा झाईलय साखरपुरा. नकवा तुझ्या पोराचा मामाच्या पोरीशी झाईलय साखरपुरा र नकवा झाईलय साखरपुरा. ए नकवा तुझे हातावर दिलान सुपाऱ्या, नकवा तुझे हातावर दिलान सुपाऱ्या, चावर करा करार नकवा आईलाई साखरपुरा. नकवा तुझे हातावर दिलान सुपाऱ्या, चावर करा करार नकवा आईलाई साखरपुरा.
आणि आता आम्ही बसल्या भाऊंसोबत. भाऊ कसे आहात?
दोघांनी आपापल्या डोळ्यांना पाणी लावायचे. संकर्षण गोविंदाय नमो नमः, अनिरुद्धाय नमो नमः, पुरुषोत्तमाय नमो नमः. संकर्ष परिवारं सायं आवाहयामि सर्वं पूजनं च करिष्यति. मंत्र पुष्पांजलिं सर्वे यजमानपादे स्वस्ति तिलकरणन्तरण यजमानपादे स्वस्ति.
दे ना.
दोन्हीकडचे जाई.
हाय करा.
कृपया दोन्हीकडचे जाई चला, मुलाकडचे जाई, मुलीकडचे जाई चला व्यासपीठासाठी लवकरात लवकर.
फक्त याच का? बसल्या ना दादा, हाय करा. ताई.
हाय करा. ए ब्लॉगरला जाऊ दे आता, बोलत होता. बसल्या मी आता.
ब्लॉग आहे ना.
आम्ही बसलो जेवायला. तुम्ही पण या जेवायला.
आम्ही आणले केक.
गाईज, जेवायला बघा काय. हे पाणी आहे ना.
आमचा ताट दाखव.
हो नाही, कॉंग्रॅच्युलेशन्स.
मी बेभान वाऱ्या परी भन्नाट मी, प्रेमाची हुरहुर बेचैन मी, बेभान वाऱ्या परी भन्नाट मी.
गाईज, आमचा इथं फोटोशूट चालू आहे.
हसरेसे झाले सारे अलगूज माझे का, धडधड पोरात आता हळुवार दाटे का, लागे र लागे र झाला
आणि तिकडे आमची नवरा नवरी.
जीवाच हरलं रे भाना, लागे र लागे र झाला जीवाच हरलं रे भाना. चल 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 रे मना भिडू रे अनभा बाऱ्याशी बोलना
फोटोग्राफर आहे हा दादा आणि याला नक्कीच तुम्ही डीएम करा. दादा, तुझं नाव सांग.
भिन भिनले.
अजय वाडेकर. अजय वाडेकर. या दादाला डीएम करा. मामी आहे मामी. विकास दादा बरंच ना. मावशी, ही पण मावशी. बोला आता.
आता आम्ही निघालोय घरी जायला. एवढीच जण आहो आम्ही बसमध्ये.
हाय गाईज, आम्ही पब्लिक आहे आमची बसमध्ये.
इधर से हाय करो. अरे मी नाही बनणार रे. तिकडे गेला तू डायरेक्ट कंडक्टर बनला.
अरे नवरदेव म्हणजे एकटाच.
हे नवरदेवला काय आला बघ होता. आत्ता चालू आहे घरी साखरपुड्यावरनं. आणि जर की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी प्रश्नाची उत्तरं नक्की देईन. तुम्हाला हा साखरपुड्याचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चल तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.